हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. कार्यकर्ता मेळाव्यात शिवसैनिकांकडून आगामी शहापूर विधानसभेसाठी नवीन उमेदवाराची मागणी. उमेदवार हा मशाल चिन्हावरच निवडणूक लढवणार. माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि आमदार दौलत दरोडा यांना शिवसैनिकांनी नाकारले. महाविकास आघाडीचा युती धर्म किती वेळ पाळायचा, शिवसैनिक आक्रमक. ज्यावेळी माझा पक्ष लढतो त्यावेळी शिवसेना जिंकली आहे. दौलत दरोडा कधी जिंकला? जिंकला तो माझा शिवसैनिक. काशीनाथ तिवरे. काशीनाथ तिवरेंनी घेतला माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि आमदार दौलत दरोडांचा खरपूस समाचार. दिनांक 5 जुलै 2024 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा हा शहापूर पिताश्री लॉन्स आसनगाव येथे आगामी विधानसभेच्या निवडणूक पार्श्वभूमी आढावासंबंधी घेण्यात आला. त्यावेळी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि गणातील शिवसैनिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी शिवसेनेच्या विभाग प्रमुखांनी आगामी शहापूर विधानसभेसाठी शिवसेना उबाठा गटाचा उमेदवार द्यावा आणि तो फक्त आणि फक्त मशाल या चिन्हावर निवडणूक लढेल, नाहीतर यावेळी कट्टर शिवसैनिक हा आयात केलेल्या उमेदवाराला मतदान करणार नाही. 2019ला पांडुरंग बरोरा यांना शिवसैनिकांच्या माथी मारून जी चूक केली तशी चूक ह्यावेळी शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. वेळ आली तर बंडखोर उमेदवार उभा करून शिवसैनिक हा शहापूर विधानसभेवर शिवसेना उबाठा गटाचा आमदार मशाल या चिन्हावर निवडून आणील, अशा तीव्र भावना कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थित ठाणे जिल्हा अध्यक्ष, उपनेते आणि पदाधिकारी तसेच शहापूर तालुका पदाधिकारी यांच्यासमोर व्यक्त केल्या.
कार्यकारिणी आणि शिवसैनिक. मी किशोर शेलवले, शिवसेना उपतालुका प्रमुख, उपसरपंच वरसकोळ आणि सामना प्रतिनिधी. आज आपला जो आज मेळावा आहे तो सर्वांच्या मनातला, हृदयातला मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपली एकच मागणी आहे का शहापूर विधानसभा मतदारसंघ हा आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाला भेटावा आणि या पक्षाकडनं जर आपण लढलो, आपल्याला जर सीट भेटली तर 100%, 10,000% सीट निवडून येईल आणि आपला आमदार पुन्हा या शहापूर विधानसभेत बसेल. मी जास्त काही इतर गोष्टीत जात नाही, पण आताचीच पदवीधर निवडणूक ही जर आपण लढली असती तर 100% आपला उमेदवार इथं जिंकला असता आणि आपला एक आमदार वाढला असता. पण आपल्या सहपक्षांनी जे काही काही गोष्टी केल्या आणि त्यांनी सीट घेतली आपल्याकडनं, त्यात आपलं खूप नुकसान झालं आणि खूप अल्प, खूप मोठा पराभव स्वीकारावा लागला आणि आपली महाविकास आघाडीची त्यात इज्जत निघून गेली. तरी मी आदरणीय दिघे साहेब, आदरणीय परब साहेब व आमच्या शहापूर कार्यकर्त्यांना नम्र विनंती करतो का कुठल्याही परिस्थितीमध्ये जेवढी प्रयत्न करतो तेवढे प्रयत्न करून आज शहापूर विधानसभेला उमेदवारी ही मशालच लढेल, आपलीच असेल, ही विनंती करतो त्यांना. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
की गेले 10 वर्ष आपला आमदार नाही आहे. 10 वर्ष आज खासदार असला पण काय उपयोग नव्हता. तो खासदार आपला नव्हताच. कधी एक रुपयाची मदत झाली नाही, कुठल्या कामासंदर्भात मदत झाली नाही. साहेब, ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत इलेक्शन लढवतो तेव्हा स्थानिक लेवलला काय त्रास असतो तो आम्हाला माहिती आहे. प्रत्येक माणूस घरातून एक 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 बाहेर काढायला लागतो आणि त्यावेळेस आम्हाला त्याचा रिस्पॉन्स द्यायला लागतो. काहीतरी कामं करून आणली पाहिजेत. जिल्हा परिषदला आपली सत्ता असून नसून 10-10%, 5-5%, 8-8% देऊन आणि तो फंड आम्हाला जिल्हा गावात राबवायला लागतो, खेचून आणावा लागतो. आमदार नसल्याचं आम्हाला एवढी मोठी खंत आहे की आम्हाला खूप त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मागच्या वेळेस तुम्ही घेतला बरोबर, साहेबांना घेतला नाही, वरूनच पाठवला. आता तुम्ही सांगाल तेवढं आम्हाला वरूनच पाठवला, हे चालणार नाही. नवीन उमेदवार पाहिजे आम्हाला आणि मशालावर चिन्हावर पाहिजे. नवीन उमेदवार असेल तर आम्ही जोशमध्ये काम करणार, याच्यापेक्षा जास्त मतांनी आम्ही त्यांना वन साईड निवडून आणणार. ही विनंती, हे आमचं जे काय आहे हे सर्व मातोश्रीवर पोहोचलं पाहिजे. तुम्ही पुन्हा जशी महाविकास आघाडीला पदवीधर दिली तशी तळ करू नका आणि आपला घात करू नका. आम्हाला आता तुम्ही, आम्ही जोशमध्ये आहोत, परंतु जर पुन्हा जर तीच पुनरावृत्ती झाली, ही सीट जर महाविकास आघाडीच्या नावाने राष्ट्रवादीला गेली तर आमचा विचार करूच नका. मग आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ, कारण 10 वर्ष आम्ही भोगतोय ते आम्हाला माहिती आहे. ग्राउंड लेवलला काय त्रास होतो ते आम्ही भोगतोय. म्हणून तुम्हाला ही विनंती करतो का नवीन उमेदवार पाहिजे आणि मशाल चिन्हावरच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिस्थिती गेली 10 वर्ष आपला आमदार नाही, हे दुर्भाग्य सुद्धा आपलंच आहे. यावेळेस ही निवडणूक आपण आपल्या चिन्हावर लढवावी अशी मी विनंती पूर्ण तालुक्या कार्यकर्त्यांना करतो का ही निवडणूकसाठी आपला उमेदवारच पाहिजे. त्याच्यापुढे मी
समोर उपस्थित असलेले माझे जीवाभावाचे शिवसैनिक यांना प्रथम जय महाराष्ट्र. सन्माननीय दिघे साहेब, थळे साहेब आणि परब साहेब, महाविकास आघाडीचा धर्म किती वेळा शिवसैनिकांनी पार पाडायचा? लोकसभेची जागा आपली येऊ शकत होती, पण त्यावेळेला ती जागा आपण राष्ट्रवादीला, महाविकास आघाडीने निर्णय घेतला, ती जागा राष्ट्रवादीला सोडली. आता काल झालेल्या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे किशोर जैन सारखे चांगले उमेदवार असताना सुद्धा आपण ती जागा महाविकास आघाडीच्या निर्णयामधनं काँग्रेसला सोडली. साहेब, आता ही न्यायाने जागा आपल्या शिवसेनेची आहे, आपल्या मशालीची आहे आणि आमच्या तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे का माननीय उद्धव साहेबांना परत एकदा या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसवायचं आहे आणि त्यासाठी या शहापूरचा आमदार मशाल घेऊन आम्हाला मातोश्रीवर पाठवायचं आहे. आमच्या या तीव्र भावना आपण आमच्या सगळ्यांच्या वतीने कळवण्यात एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव किसन वेखंडे, धुळे, शहापूर तालुका, ज्येष्ठ कार्यकर्ता, शिवसेना. खऱ्या अर्थानं शिवसेना हे शहापूर तालुक्याचं एक म्हटलं तर सगळ्याच महाराष्ट्रामध्ये नाव आहे का शिवसेना ही शिवसेनाच आहे. शहापूर तालुका आजपर्यंत शिवसेना कधी हरलेली नाही आणि हे केवळ दैवत म्हणजे आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आपण चाललेलो आहोत. आणि यापुढे सुद्धा तुमच्या वतीने जास्त बोलायचं म्हणून जास्त बोलत नाही, तरी सुद्धा आम्ही निष्ठेने आणि जिद्दीने सुद्धा काम करू आणि या ठिकाणी पुन्हा आपल्याला मशाल या चिन्हाचाच आपला विजय झाला पाहिजे. या ठिकाणी मी माझे दोन शब्द व्यक्त करू. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आणि आता घ्यायचंच या ध्येयानं निष्ठेनं प्रेरित झालेले आपण सर्व शिवसैनिक. आज माझी तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळं नेहमीसारखं नाही बोलणार, पण काही गोष्टी सांगायच्या आहेत व्यासपीठाला. सन 1990, त्याच्या अगोदर चंद्रकांत जाधव, खाडेसाहेब वगैरे तो एक जुना इतिहास झाला जो आम्ही लढले, म्हणजे जाधव साहेब पण लढले त्यावेळेला शिवसेनेचा 5,000 मतं मिळाली होती, 4,500. पण सन 1990 शिवसेना लढली, काहीच नव्हतं, ताकद नव्हती, शिवसैनिक फाटका, बसायला म्हणजे गाडी पण नाही, म्हणजे फिरला पायी फिरला आणि केवळ 118 मतानं पराजित झालेले केवारी साहेब आज व्यासपीठाच्या समोर, केवळ 118. आणि तो सुद्धा विजय असावा, हरवून केवारींना पाडला असता तर ते नाही चाललं असतं, फसवून पाडलं, चोरली मतं तिथं व्यासपीठावर मोजताना बंडल चोरले आणि केवारी साहेब पडले. ते केवारी साहेब इथे 1990. त्याच्यानंतरची दुसरी निवडणूक आली. साहेब चित्र असं आहे, 118 मतांना ताई आम्ही पडलो, त्यावेळेला 92ला पुन्हा जिल्हा परिषदा आल्या, त्यावेळेला एकही सीट आमच्या आली नव्हती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला. म्हणजे इतकं राजकारण बदलतं या तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर 1995 साल आलं, म्हणजे चंद्रकांत जाधव पासून अनेक इच्छुक होते, नंतर काही काँग्रेसच्या मंडळींना प्रयत्न केले, ते सुद्धा मदतीला धावले आणि कोणीच नाही, फक्त ठाकूर समाजाचा उमेदवार पाहिजे अशा आशानं दौलत दरोडा अगदी कोणालाच एकाही शिवसैनिकाला ओळखीचा नव्हते, त्याच्याकडे शिवसैनिक म्हणून तो नव्हता, त्याला खोटं शिवसैनिक असल्याचं पत्र घेतलं शांताराम विषयकडनं आपण, आणि तो श्रमजीवीचा तसा त्या अर्थानं कार्यकर्ता होता आणि त्याला ओळख नाही, कपडे म्हणजे अशा पद्धतीने आणला, सजवला, बाहुल्यावर उभा केला, लग्न लावलं आणि थाटामाटात लावलं. 22,000 मतांना निवडून आणला तर तुम्ही आणला. हे दौलत दरोडाकडे 22 मतं नव्हती, 22 मतं नसल्याला 22,000 आणला. ही शिवसेनेची ताकद आहे. 1999 त्याच्यानंतर दौलत दरोडा फार पराक्रमी पुरुष आहे, म्हणजे अतिशय सक्षम, कार्यक्षम, म्हणजे तत्पर माणूस आहे. साहेब अशी परिस्थिती झाली की याला तिकीट देऊ नका, पडेल हा. सगळ्या पोलिसांचा रिपोर्ट म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोचा रिपोर्ट, पक्षाचा रिपोर्ट. दिघे साहेब बोलले हराम याला मी मतदार यादी देणार नाही याला फुकट. खरे साहेब आपल्याला हाकलून लावला. अरे साल्याला 5 वर्ष आमदारकी दिली तरी मतदार यादी पण मीच देऊ का? तिकीट देतो याच्याकडे पैसे असतील म्हणून तिकीट दिलं. ज्या वेळेला जाहीर झालं तिकीट ना साहेब, दुसऱ्या दिवशी म्हणाला पैसेच नाही माझ्याकडे. खरे साहेब तुम्ही साक्षीदार, जगे साहेब तुम्ही साक्षीदार, पैसेच नाही. भीक मागून आम्ही सकाळी मी पैसे मागायला जायचो, संध्याकाळी ते वाटायचो. म्हणजे 50-25 हजार द्यायचं, कोणी 10,000. एक अधिकारी तहसीलदार मला म्हणाले नापाच्या त्या वेळेला का तुम्हाला पैसे नाही देणार, ते पडणार आहेत. म्हणजे सगळ्या परिस्थितीमध्ये 99ला सुद्धा तुम्ही मेहनत केली, जिद्द दाखवली, निष्ठा दाखवली आणि दौलत दरोडानं 4,500 पुन्हा निवडून आणला. 2 वेळा निवडून आणल्यानंतर माजला. म्हणजे पहिलं तरी बरा होता, 99 पर्यंत त्याला काहीतरी एवढं काय हे नव्हतं, पण 99 नंतर त्याला वाटायला मी म्हणजे आमदार. त्याला काही लोक सांगायचे त्याच्या कानामध्ये, तो खाडे साहेब कशाला, ते जिल्हा प्रमुख तेच आमदार झाले, 3.5 आमदार, 4.5 आमदार, असं काय काय बोलायचे. दौलत दरोड्याला वाटलं का मला आता मी गरुड झालो, बगळ्याचा गरुड झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी वाटलं की 2004ची निवडणूक हा त्यांनी स्वतःच लढला, पक्षाच्या एकाही पदाधिकाऱ्याला विचारला नाही, पक्ष लढलाच नव्हता. शहापूरची 3 माणसं होती आणि दौलत दरोडा होता, एकाही पक्षाच्या पदाधिकाऱ्याला घेतला नाही, शिवसैनिकाला विश्वासात घेतला नाही आणि पडला आणि म्हणतो पक्षाने पाडला. 2009 आलं, साहेब आपण निष्ठेनं काम केलं, आपण उद्धवजींना शब्द दिला की उद्धवजी आम्ही तुम्हाला शिवसेनेचा शहापूरचा आमदार देतो आणि तो तुमच्या जीवावर देतो, अशी आम्ही तुमच्या वतीनं ग्वाही दिली उद्धवजीला. उद्धवजींनी विश्वास ठेवला, पक्ष लढला, 2009ला दौलत दरोडा आमदार झाला. 2014 आलं, 2014ची परिस्थिती तुम्ही लक्षात घ्या, जादू टोण्यासारखा हा कार्यक्रम करत होता. लोक बोलायचे कुठे दौलत दरोडा साहेब, पंपावर बसत मी बाहेर फोनच उचलत नव्हता कोणाचा. अरे काय परिस्थिती आहे, तुम्ही कधी लोकांची भेटलाच नाही. त्याला वाटलं मी काय तो जादू म्हणतो काहीतरी भगत वगैरे तो करतोच आहे. तो सगळं केल्यानंतर त्याला वाटलं की मी जिंकेल आणि अशा पद्धतीने एकाही पदाधिकाऱ्याला विचारलं नाही, प्रचार केला नाही, प्रचार गावांच्या फिरलाच नाही साहेब. आठवत असेल सगळ्यांना, वरकुटे साहेब आहेत तिथं, प्रचार केला नाही, गावांच्या फिरला नाही, अर्थकारणाचं जी काय थोडीफार तरतूद करायचे ती केली नाही. अनेक पक्ष मॅनेज व्हायला तयार होते, त्यांच्याबरोबर बसला नाही, बसला नाही म्हणून फसला आणि पडला. पांडुरंग बरोबर आला, कारण नसताना. ही परिस्थिती आहे. ज्या वेळेला माझा पक्ष लढतो ना साहेब, त्या त्या वेळेला शिवसेना जिंकले शहापूरची, हा इतिहास आहे. दौलत दरोडा कधीही जिंकला नाही, जिंकला तो इथला शिवसैनिक जिंकला. आणि म्हणून गमजा मारतात ना आमदार लोक का मी निवडून आलो, हे छाप खोटं आहे, धादांत खोटं आहे. यांचं कर्तृत्व पण नाहीये आणि यांनी कधी जिंकलाय साहेब. नंतरचं काय झालं, पांडुरंग बरोरा आमदार झाला. हा पांडुरंग बरोरा शिवसेने येण्यासाठी धडपड करत होता, तर शिवसेनेचीच ताकद आहे, ही तुमची ताकद आहे ना. तो का आला हो? तो जर तिकडे येणार होता, पडण्यात जिंकणार होता, तर या बाजूला का आला? राष्ट्रवादी इतकी ताकदवर होती का मग पांडुरंग बरोरा आला का इकडे? मग दौलत दरोडाला जर आता आणला असेल निवडून तर राष्ट्रवादीने आणला का? याचं उत्तर आहे. तो ज्या अर्थी इकडे आला होता आमच्यामध्ये, त्या अर्थी ताकद आमचीच होती. मग झालं काय, एकनाथ शिंदेने मला पण फोन केला होता आदल्या दिवशी, का काशीनाथ अरे तो दौलत दरोडा चुकीचा आहे. म्हटलं हो चुकीचा आहे, काहीच काम करत नाही. बोल बिलकुल काम करत नाही. मग त्याला नको, म्हटलं नको. मग पांडुरंग